नमस्कार, Bhakt Niwas या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत विठ्ठलाचे सुंदर भजन. भजन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. फुलामध्ये फूल शोभेते गुलाबाचं, वेड मला लागलंय पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल शोभेते गुलाबाचं, वेड मला लागलंय पांडुरंगाचं. वेड मला लागलंय पांडुरंगाचं. सकाळीच उठून मी पूजा पाठ केली, मंदिरात गेली मी आरतीच्या वेळी. सकाळीच उठून मी पूजा पाठ केली, मंदिरात गेली मी आरतीच्या वेळी. चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं. वेड मला लागलंय पांडुरंगाचं, वेड मला लागलंय पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल शोभेते गुलाबाचं, फुलामध्ये फूल शोभेते गुलाबाचं. वेड मला लागलंय पांडुरंगाचं, वेड मला लागलंय पांडुरंगाचं. पंढरीच्या विठूचा पालखीचा सोहळा, पाहुनी मनाला आनंद झाला. पंढरीच्या विठूचा पालखीचा सोहळा, पाहुनी मनाला आनंद झाला. चरणावरी वाहुते पान तुळशीचं, पान तुळशीचं. चरणावरी वाहुते पान तुळशीचं, पान तुळशीचं. वेड मला लागलंय पांडुरंगाचं, वेड मला लागलंय पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल शोभेते गुलाबाचं, फुलामध्ये फूल शोभेते गुलाबाचं. वेड मला लागलंय पांडुरंगाचं, वेड मला लागलंय पांडुरंगाचं. पंढरपुराच्या आषाढी एकादशीला, पंढरपुराच्या आषाढी एकादशीला, सारे भक्त जमती दर्शनाला, सारे भक्त जमती दर्शनाला.
नमस्कार करू चला विठूच्या पालखीचं, नमस्कार करू चला विठूच्या पालखीचं. वेड मला लागलंय पांडुरंगाचं, वेड मला लागलंय पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल शोभते गुलाबाचं, फुलामध्ये फूल शोभते गुलाबाचं. वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं पांडुरंगाचं, वेड मला लागलंय पांडुरंगाचं.